तर तुम्ही म्हणशाल की हा काय विषय मित्रांनो, तर चला सांगतो मित्रांनो. तर जय शिवराय मित्रांनो, आम्ही चाललो होतो आज तुम्हाला नांदूर मधमेश्वरमधली एक खास गोष्ट दाखवण्यासाठी. तर हा नांदूर मधमेश्वरचा पूल मित्रांनो. तर आम्ही पुढे गेलो, डायरेक्ट पोहोचलो खांडगावला. तुम्ही खांडगावची पाटी वगैरे बघू शकता मित्रांनो. आणि त्यानंतर आपण खांडगावमध्ये पोहोचल्यानंतर हे झाडं झुडपं बघू शकतात. एकच नंबर वातावरण मित्रांनो. तुम्ही कधी जर आले नांदूर मधमेश्वरला तर या फिरण्यासारखं एकच नंबर ठिकाणी. तर त्यानंतर आम्ही डायरेक्ट निघालो नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य. तर मित्रांनो, अभयारण्य नाही तर हे डायरेक्ट आहे आपला बंधारा. ओके, तर यावरती डॅम म्हणतात त्याला. तर आम्ही डायरेक्ट डॅमवरती पोहोचलो, तिथला एक व्हिडिओ घेतला, एकच नंबर वाटला मित्रांनो. तर इथं आपले पाचही गेट आहे. तर इथूनच गोदावरी नदीला पाणी सोडले जाते. आणि हे बघू शकतात की इथं पण अजून गेटचं काम चालू आहे, दगडफोडी वगैरे, मशिनरी वगैरे सगळ्या गोष्टी. आणि आम्ही त्यानंतर निघू या खडबडी रोडनं गंगा मधमेश्वर महाराजाच्या मंदिराकडं. तिथं गेल्यानंतर बघू शकतात की खूप उंच टेकडीवरती हे मंदिर आहे. आणि आम्ही डायरेक्ट गेलो मंदिरामध्ये, तिथं त्यांची पूजा वगैरे चालू होती. आणि बाहेरचे मंदिराचा एक व्हिडिओ घेतला. आणि त्यानंतर हे आपली मारुती वगैरे बघू शकतात. आणि आम्ही निघालो घराकडे जात जाता.